राज्यामध्ये आज 6 जिल्ह्यांना पावसाचा red alert देण्यात आलाय. यामध्ये kolhapur, pune, raigad, sangli, satara आणि thane या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सगळ्या जिल्ह्यांना आज red alert देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढचे 24 तास पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्यामध्ये orange alert जारी करण्यात आलाय आणि नागरिकांना आयएमडीने सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे. पुण्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे जंगली महाराज रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं दिसलं. तिकडे विधान भवनाच्या शेजारी असलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या आसपास सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं आणि त्यामुळे विश्रामगृहामधली वीजही सध्या बंद करण्यात आलेली होती. काल रात्री पुण्यामधल्या IT park हिंजवडीमध्ये पुन्हा एकदा वॉटर पार्क झाल्याचा फील आला. पण गेल्या आठवड्याभरामध्ये नालेसफाई झाल्यामुळे रात्रीची परिस्थिती आवाक्याच्या बाहेर काही गेलेली नव्हती. पावसानं विश्रांती घेताच पाणी ओसरलेलं आहे आणि सकाळी हा मार्ग खुला झालाय. रात्री मात्र या रस्त्यावरती गुडघाभर पाणी साचलेलं दिसलं होतं. गेल्या शनिवारी सुद्धा हेच पाणी भरल्याची स्थिती होती, मात्र तेव्हा कमरे इतकं पाणी साचलं होतं. यानंतर प्रशासनावरती चहूबाजूने टीका झाली आणि आठवडाभरामध्ये नालेसफाई करण्यात आली. यानंतर कालच्या पावसानं ही परिस्थिती हाताबाहेर गेली नव्हती. मात्र अद्यापही या ठिकाणी पाणी साचतंय, त्यामुळे नालेसफाई किंवा पावसाळ्यापूर्वीच्या कामामध्ये प्रशासन पूर्णपणे काही पास झालेलं नाहीये हे दिसून येत आहे.